जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक शेख सर, विजयरथ स्पर्धा परीक्षा केंद्र हिंगोली, विजयरथ युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. काल आपण संधी म्हणजे काय याच्यावर व्हिडिओ टाकला होता. आज आपण संधीचे प्रकार सुरू करत आहोत. त्यामध्ये पहिला प्रकार आहे स्वर संधी. तर स्वर संधी या विषयावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. बघा, आता स्वर संधी म्हणजे काय, सगळ्यांनी लक्ष द्यायचं बरं का. आता स्वर संधी म्हणजे काय? पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण, पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण याच्या एकत्रीकरणाला स्वर संधी म्हणतात. पण जर ते दोन्ही बी काय असतील, स्वर असतील, म्हणजे पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण काय असेल, स्वर असेल, आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण काय असेल, स्वर असेल, तरच स्वर संधी होते. स्वर संधीमध्ये व्यंजनाला अजिबात थारा नसतो. मग बघा शॉर्टकट काय, स्वर अधिक स्वर बरोबर कोणती संधी, स्वर संधी. मग आता स्वर संधीचे प्रकार पडतात. मग स्वर संधीचे कोणते कोणते प्रकार पडतात ते पाहू आपण. आता पहा, स्वर संधीच्या प्रकाराचा अभ्यास करत असताना आपण पाहू दीर्घत्व स्वर संधी. कोणती? दीर्घत्व स्वर संधी, त्याला आपण सजातीय स्वर संधी म्हणतो. त्याच्यानंतर गुणादेश स्वर संधी, त्याला आपण गुणसंधी असे म्हणतो. तिसरा आहे वृद्ध्यादेश स्वर संधी, त्याला आपण वृद्धी संधी असं म्हणत असतो. चौथा आहे यनादेश स्वर संधी, त्याला आपण यन स्वर संधी म्हणत असतो किंवा अर्ध स्वर संधी सुद्धा म्हणत असतो. यनादेश मध्ये आदेश होत असतात ई रु उ, हे की नाही, य र व असे याच्यामध्ये आदेश होत असतात. आणि तुम्हाला माहिती आहे य र ल व ही काय आहेत, अर्ध स्वर आहेत. ठीक आहे. मग बघा अयादी स्वर संधी, हे जरा नाव नवीनच वाटते की नाही, अयादी स्वर संधी, याला आपण विशेष स्वर संधी असं म्हणत असतो. त्याच्यानंतर बघा पूर्वरूप स्वर संधी आणि पररूप स्वर संधी असे एकूण सात प्रकार आपल्याला अभ्यासायचे आहेत. त्यापैकी आपण पहिला प्रकार पाहू, दीर्घत्व स्वर संधी. आता दीर्घत्व स्वर संधी म्हणजे काय ते पाहू आपण. आता बघा दीर्घत्व स्वर संधी कशाला म्हणतात, पहा ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वरापुढे, काय ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वरापुढे ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वर आले असतील, ऱ्हस्व किंवा दीर्घ स्वर आले असतील तर त्या दोहोबद्दल कोणता स्वर घ्यावा, दीर्घ स्वर घ्यावा. जर ही व्याख्या कळाली नसेल तर त्याच्या खाली मी तुम्हाला काही गोष्टी लिहून दिल्या त्या आपण समजून घेऊ. बघा समजा कोणाला व्याख्या कळाली नाही रे बापू, ऱ्हस्व किंवा दीर्घ पुढे ऱ्हस्व किंवा दीर्घ आला असेल तर त्याबद्दल काय करायचं, दीर्घ घ्यायचा. पण याच्यासाठी संधी जमायची असेल तर वर्णविचार नावाचा धडा जमणं फार गरजेचं असतो. पहा तुम्हाला ऱ्हस्व स्वर माहित पाहिजेत की नाही? हो. तुम्हाला दीर्घ स्वर माहित पाहिजेत की नाही? हो. तुम्हाला संयुक्त स्वर माहित पाहिजेत की नाही? हो. तुम्हाला अर्ध स्वर माहित पाहिजेत की नाही? हो. हे जर काहीच माहित नसेल तर संधी हुकली समजून घ्या. तुमच्या डोक्यातून संधी काढून टाका. संधी तुम्हाला परत कधीच संधी देणार नाही. आणि जर तुम्हाला संधी जमायची असेल तर संधीसाठी वर्णविचार नावाचा धडा जमणं फार गरजेचा असतो. हे तुम्हाला संधी शिकत असताना समजेल. मग तुम्हाला ऱ्हस्व स्वर किती माहित आहेत? माहित आहेत की नाही? ऱ्हस्व स्वर म्हणजे काय रे? ज्याचा उच्चार करण्यास कमी कालावधी लागतो त्याला ऱ्हस्व स्वर असे म्हणतात, आखूड उच्चाराची स्वर. आणि ज्याचा उच्चार करण्यासाठी जास्त कालावधी लागतो त्याला दीर्घ स्वर म्हणतात. आता हे तुम्हाला परत परत शिकायची गरज नाही, ठीक आहे नाही? मग आता बघा, जर तुम्हाला व्याख्या कळाली नसेल मित्रांनो, अ किंवा आ पुढे काय बोललो मी? अ किंवा आ पुढे अ किंवा आ आला तर काय घ्या? आ घ्या. ई किंवा ई पुढे ई किंवा ई आली तर काय घ्या? ई घ्या. पण कोणती ई घ्या? दीर्घवाली ई घ्या. उ किंवा उ पुढे उ किंवा उ आलं तर काय घ्या? उ घ्या. पण कोणतं उ घ्या? दीर्घ उ घ्या. आणि आताही समजलं नसेल माय तर पाय आता मला असं सांगायचं, अ अधिक अ बरोबर काय बापू? आ. आ अधिक आ बरोबर काय रे बापू? आ. अ अधिक अ आ तरी पण काय? आ. तसच इकडे सुद्धा पा, ई अधिक ई बरोबर काय माय? ई. दीर्घ ई अधिक दीर्घ ई बरोबर कोणती? दीर्घ ई. दीर्घ ई अधिक ऱ्हस्व ई बरोबर कोणती ई? असंच सगळं उ अधिक उ बरोबर उ. उ कळतील तुम्हाला का नाही कळत? हाय का नाही उवा? पहा आता, पाय मा इकडं, मुनी अधिक इच्छा. मग आता मी तुम्हाला दाखवू का सगळ्या बरोबर करून? बा हो, लक्ष द्या बाई इकडं. लग्नातलं वराड कोणतं सांगा. ए काढा वराडाला जेवण बाजूला काढा, लवकर काढा. कोणाला बाहेर काढू? घ्या मू, हे वराड आहे लग्नात. आणि दुसरं काय? छा. याला जोडून लिहिलं तर काय होतंय? मुच्छा. आहे का नाही? पण त्याच्यामध्ये आपल्याला संधी करायची बाकी आहे का नाही? हा, मग करू संधी. मग फोडा, नवरदेवाला घ्या न अधिक ई, पुढं काय? ई. मग ई पुढे ई आली तर कोणती ई घ्यायची रे? दीर्घ. मग ही ही कटली. लग्न झाल्यावर आडनाव बदलतं की नाही? मग इथे बदलते पा. मग ई ई कटल्यावर कोणती ई आली? मग या न मध्ये दीर्घ ई टाकल्यावर काय तयार होते रे बापू?
नी. मग याला इथे लिहा. मग तयार झालं मुनिच्छा. काय तयार झालं? मुनिच्छा. आता दुसरा बघा, भू अधिक उद्धार. या भूचा विसर्ग करा, भ अधिक दीर्घ उ, पुढं काय उ. हे धार जे आहे का याची काहीच गरज नाही. मग बघा रे, उ पुढं उ आलं, दोन्ही उ कटले आणि कोणतं उ घेणार? मग भ या व्यंजनात दीर्घ उ टाकलं तर काय होतंय? म्हणून तयार झालं. कुठे गेलं रे बाई? हुकलं रे, थांबा पा. म्हणून तयार होतंय भूधार. काय तयार होतंय? भूधार. आता पा, हे गुरु अधिक उपदेश सोडू आपण, ठीक आहे. पा इथं काय गुरु अधिक इथं काय उपदेश. मग सांगा पहिल्या शब्दातला कोणता शब्द बाहेर काढू? काय काढू? जोरात म्हणा, काय काढा? गु काढा. मग काय काढलं? गु काढलं, बरोबर. हे काय लग्नातलं वराड आहे. काय वराड? लाजायचं नाही. काय काढलं आपण? हा गुट वयस जोरात नको म्हणून लय. पा मग आता पा लक्ष द्या. आता पा माय सोन्या ये ना बापू. हा आता पा इथं काय रे दे पदेश, एवढा शब्द आपल्याला काही घेणं देणं नाही. मग या र ल फोडा, पा र ल फोडा, र हलंत उ अधिक हे दीर्घवालू आहे बरं का, आणि पुढं कोणतं उ आहे? रस्व उ. मग दीर्घ उ अधिक रस्व उ बरोबर बस हे हे कटलं. र मध्ये जर दीर्घ उ टाकलं तर असं होतंय रू. मग इथं टाका रू. गुरुपदेश. काय तयार झालं? गुरुपदेश. कळालं का माय? माय मायच्यान सांगा रे, कळालं का? का नाही कळालं? खरं सांगा, मी परत सांगतो. आता पा हे काय धना देश. मग याच्यातलं वराड सांगा, ध. वराड काय दादा? ध.
बरोबर आहे. या धला आपल्याला काहीच करायचं काम नाही. पहा, आता आपण इथं काय केलं? ध लिहून टाकलं आणि पुढं काय लिहिलं? देश लिहिला. आता संधी करायची. न घ्या, न हलांत आ अधिक काय माय आ. आ पुढं आ आलं तर काय घ्यायचं? पक्क खोटे का? मग आ आ आ, मग न मध्ये काय टाका? आ. आणि मग काय तयार होणार? ना. मग इथं टाका ना. शब्द तयार काय झाला? धनादेश. काय झाला? धनादेश. जर हे सगळं समजलं असेल तर तुम्ही व्हिडिओ पाहणाऱ्यांनी हे तीन प्रश्न सोडवायची आणि याचा जोड शब्द लिहून कमेंट मध्ये फेकून मारायचा. मल लक्षात आलं का? आणि तुम्ही सुद्धा करायचं. ठीक आहे.